कोण पाहुणे आले काय आले, सारखं आईजवळ चहा मागायचो आणि त्या चहा पिण्यामध्ये माझा हात मी मारलाय.
जेवण नाही मिळालं तरी चालेल, पण चहा पाहिजे आम्हाला.
सकाळी नऊ वाजता, परत पुन्हा साडे अकरा वाजता आणि दुपारच्या नंतर दोन अडीच वाजता आणि संध्याकाळी साडेचार वाजता.
चहा, सर्वात चहा आणि वडापाव हे दोन वस्तू असं आहे की ते जर तुम्हाला मिळालं तर जेवण जरी नाही मिळालं.
मंडळी, चहाला वेळ नाही, वेळेला चहा हवा. खरं तर हे वाक्य चहा प्रेमींसाठी आहे. आज आहे international tea day आणि यासाठी मी आज आलेले आहे चहाच्या टपरीवर. आपण लोकांना सुद्धा विचारणार आहोत की त्यांना इतका चहा का आवडतो, चहा प्रेमींचं यावर मत काय आहे हे पण बघणार आहोत. काका, किती वर्ष झालं तुम्ही चहाचा व्यवसाय करताय?
मी तीन वर्ष झाली.
तुम्ही किती वेळा घेताय चहा? लोकांना तर देत असाल, दिवसातून तुम्ही किती वेळा चहा पिता?
दिवसातून चार वेळा.
चार वेळा चहा घेताय.
चार वेळा घेतो. पहिलं आम्ही गावी चहा पित असायची. चहा पिता कमीत कमी पंधरा ते वीस चहा प्यायचो मी पूर्वीच्या काळात. का तर त्यावेळेला बॉडी फिट होती आणि काम जास्त असल्यामुळं चहा माणसाला जास्त लागतो.
चहा आवडतो का तुम्हाला?
चहा हे भारतीय म्हणजे अमृत आहे, अमृत.
अमृततुल्य वाटतो तुम्हाला चहा? दिवसातून किती वेळा घेता चहा?
नाही तरी हल्ली मी पूर्वी जास्त वेळा घ्यायचो, दहा बारा वेळा व्हायचो. नंतर शुगर आली, डॉक्टरने आता कमी करायला लागला, आता दोन किंवा तीन कप चहा घेतो.
अ, पाऊस आला की पहिल्यांदा चहाचा कप हातात असतो का?
त्याबरोबर कांद्याची भजी असेल तर अधिक सुंदर.
<laughs> कधी चहा टपरीवर जाऊन पिलात का?
नाही, कधीच नाही.
घरी बनवता चहा?
हो, घरी बनवतो.
अ, चहा आवडतो?
अं, खूप नाही, पण तरी चहा केला तर तो व्यवस्थित पाहिजे. आलं, गवती चहा असं घालून तो छान घरचा चहा व्यवस्थित दूध वगैरे घालून असा आवडतो.
तरी दिवसातील कोणती वेळ छान वाटते चहासाठी?
संध्याकाळी.
संध्याकाळी. आणि चहासोबत काय खायला जास्त आवडतं? म्हणजे लोकांना भरपूर गोष्टी चहासोबत आवडतात, तसं तुम्हाला काय आवडतं?
अं, टोस्ट, अं, बटर फार नाही, म्हणजे बिस्किट वगैरे फार अं, नाही खात आम्ही, पण तेवढंच.
अ, पाऊस पाऊस पडल्यानंतर चहासोबत काय खाणार?
भजी खावीशी वाटते.
<laughs> गरम गरम भजी आणि चहा.
भजी आणि त्याबरोबर मैत्रिणी वगैरे आजूबाजूला असतील, मजा करत, तर ते आणखीन आवडेल.
मंडळी, आता दुपार झालेली आहे तरी सुद्धा आपल्याला चहा पिताना लोक दिसतात. आपण त्यांना विचारूयात की दुपारचा सुद्धा चहा इतका का आवडतो, काय आहे नक्की चहाची एनर्जी? हॅलो सर, आता दुपार झालेली आहे म्हणजे बारा वाजले तरी सुद्धा तुम्ही चहाचा कप घेऊन मस्त हसत इकडे चहा पिताय आणि इतक्या उन्हाळ्यात काय म्हणजे काय एनर्जी वाटते चहामध्ये?
इकडली चहा जी आहे ना, एकदम स्वादिष्ट आहे आणि हे इकडे खास मी येतो पियाला, कारण हे कंदी स्वाद इकडे गुळाची चाय भेटते.
आणि ते मला आवडतं टेस्ट. तर तुम्ही म्हणतात मला दोन वेळा नाही, मी कमी कमी दिवसाला तीन ते चार वेळा येतो इकडनं.
उन्हाचा तडाखा असेल, घाम गळत असेल तरी सुद्धा लोक कोल्ड्रिंक निवडतात, पण तरी सुद्धा चहा निवडणारी लोक आज माझ्यासोबत आहेत. काका, काय कसं वाटतंय चहा पिताना या वेळेत सुद्धा?
चहा ज्या वेळेस ह्या वेळेला गरमी आहे तरी चहा प्यायला बरं वाटतं. हा एक वाजता. हा.
अं, चहा इतका आवडतो म्हणजे या वेळेत सुद्धा?
हो. नाही, ह्या वेळेला म्हणजे मी तसा जास्त चहा पित नाही, पण इथे आल्यावर पितो. हो, हा.
ओके. अं, चहाबद्दल एखादी आठवण सांगाल का?
त्याबद्दल आठवण म्हणजे मी जेव्हा लहान होतो ना, तर सारखा चहा प्यायचो. कोण पाहुणे आले काय आले, सारखा आईजवळ चहा मागायचो आणि त्या चहा पिण्यामध्ये माझा हात मी मारलाय. तर आता चहाबद्दल काय एवढं वाटत नाही पहिल्यासारखं.
हम्म. अं, पाऊस आला आणि पावसाळ्यात समजा तुम्ही चहा घेतला तर चहासोबत काय खायला आवडेल?
बिस्किट.
बिस्किट. त्यानंतर आपल्यासोबत इकडे काका, दिवसातून किती वेळा चहा घेताय तरी?
तरी पण दिवसातून पाच सहा वेळा चहा पितो.
पाच सहा वेळा चहा पिताय.
चहा पितो.
अं, चहासोबत काय खायला आवडतं?
चहासोबत इकडे एक एक मस्तपैकी टोस्ट मिळतो, चांगल्या क्वालिटीचा आहे तो, एकदम मस्त चहाबरोबर छान लागतो एकदम.
हा. हम्म. अं, सर्वात जास्त किती कप चहा पिऊ शकतात दिवसभरात?
दिवसभरात तसं बघितलं तर चहा जेवण नाही मिळालं तरी चालेल, पण चहा पाहिजे आम्हाला. अशी आम्ही कोकणातली माणसं आहे ती.
ओके. चहाबद्दलची कोकणातली एखादी आठवण?
अशी कोकणात अशी आठवण नाही, पण अं, चहा खूप आवडतो.
हम्म.
जरी आता एवढं गरम होते, पारा भरपूर आहे, तरी पण छान वाटते चहा प्यायला.
हं. एका वाक्यात चहा म्हणजे काय? काय सांगाल?
चहा म्हणजे एक माणसाला सुस्ती उडायला पाहिजे छानपैकी, त्यातल्या त्यात गुळाचा चहा इकडे एक छान मिळतो. तर हा गुळाचा चहा पि एकदा तरी तुम्ही पिऊन बघा, म्हणजे तरी तुम्हाला बरं वाटेल.
Okay, thank you, thank you so much. इकडे पण आहेत. अं, चहाबद्दल काय सांगाल? चहा म्हणजे काय एका वाक्यात?
चाय अच्छा है, एक नंबर चाय है।
अच्छा है, आप हर रोज आते हैं यहाँ?
हाँ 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 रोज़ पीते हैं, दो तीन चाय पीते हैं।
बारिश का मौसम और चाय अगर मिलती है तो चाय के साथ क्या खा लोगे आप?
चाय के लिए अच्छा टोस्ट और सब वड़ा समोसा सब कुछ है इधर खाने को, सब अच्छा मिलता है इधर।
दिन भर में कितना चाय पीते हो?
तीन चार चाय पीते हैं।
माझ्या मागे तुम्ही बघत असाल, काकू आता भाजी नीट करतात. मेथीची भाजी या नीट करत होत्या आणि काकूंचा कट्टा विशेष इकडे आहे आणि तिघी सुद्धा इकडे चहा घेतात. अं, किती वर्ष झालं इकडे आहात तुम्ही आणि चहाबद्दल काय सांगाल?
चहाबद्दल तर चहाचा काही प्रश्नच नाही. चहा खूपच सुंदर आहे. आम्हाला दिवसातून तीन चार वेळा तरी चहा घेतोच आम्ही.
अं, चहाबद्दल एखादी आठवण आठवते का, पावसाळा आणि चहा?
पावसाळा असेल तर पावसाळ्यात चहा जास्त लागतो, उन्हाळ्यात नाही एवढा लागत, एवढा पावसाळ्यात लागतं.
अं, अं, तरी दिवसभरात कोणती वेळ आवडते चहासाठी?
एक सकाळी सकाळी नऊ वाजता, परत पुन्हा साडे अकरा वाजता आणि दुपारच्या नंतर दोन अडीच वाजता आणि संध्याकाळी साडेचार वाजता.
आता आपण महिला आहोत तर आपण घरी तर चहा बनवतोच, पण खास टपरीवरचा चहा पिण्यासाठी कधी गेलाय का?
नाही, टपरीवरचा चहा नाही मी कधी प्यायली. मी इकडच्या इकडचीच चहा प्यायली. तो हा चहा मला सुंदर वाटला तर मी चहा पिते.
अ, तुम्ही काय सांगाल, म्हणजे एवढे वर्ष आता तुम्ही काम करत नाही, तेच तेच म्हणजे मी काय म्हणते, आता आपण घरी तर बनवतो चहा, पण खास कधी असं हा, चहा लागते.
मला सकाळी उठून पहिली चहा लागते.
सकाळी उठल्यानंतर चहा पिल्यावरच काम चालू होतं.
हो, नंतरच चावर चालू होतो.
हा चहा कसा वाटतो आता पितो?
हा सुंदर असतो, आम्ही याच्याकडे पितो रोज.
ओके. आणि असं कधी विशेष टपरीवरच जाऊन बाबा चहा प्यावा असं कधी काही नाही?
नाही,
आणि अ, किती तास म्हणजे इकडे असता तुम्ही, गप्पा टप्पा, त्याचबरोबर चहा किती वेळा घेता मग?
मी आम्ही चार पाच वेळा घेतो चहा.
Okay, thank you, thank you so much.
आजी जास्त घेते.
आजी, दिवसभरातून किती वेळा चहा घेताय तरी?
चार पाच हजार.
चार पाच वेळा घेताय. अ, आधी म्हणजे अगदी ज्यावेळी तुम्ही मुंबईत व्यवसाय सुरू केला तेव्हा आला असाल, तेव्हा कसा म्हणजे चहाचा आणि तुमचा एखादा अनुभव आठवतो का?
मीच घरून चहा घेऊन येते, मी घरूनच चहा घेऊन येते.
हा. माझ्यासोबत आता गिरीश काका आहेत, गेली वीस वर्ष भाजीचा व्यवसाय करतात. अ, काका, किती वेळा चहा घेताय तुम्ही?
मी दिवसातून दोन तीन वेळा चहा घेतो, कारण इकडे भाजीचा धंदा नेहमी केल्यामुळे कधी थकतो, पण चहा घेतल्यानंतर थोडी तरतरी येते, थोडी आपल्याला वाटते ही चहा घेतल्यानंतर थोडी शक्ती येते मला. मग दिवसात मी दोन तीन वेळा चहा घेतो.
अ, चहाबद्दलची आणि मुंबईबद्दलची एखादी आठवण?
चहा म्हणजे मुंबईमध्ये सांगायला नको, मुंबईमध्ये चहा सर्वात चहा आणि वडापाव हे दोन वस्तू असं आहे की ते जर तुम्हाला मिळालं तर जेवण जरी नाही मिळालं तरी चालेल, कारण मुंबईला कष्टकरी लोक आहे, कष्टकरी लोक असल्यामुळे त्यांना चहा दिल्यावर थोडी तरतरी येते, म्हणजे माणूस थकलेला असतो, कुठे काम करायला थोडी शक्ती येते.
एका वाक्यात काय सांगाल, चहा म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
चहा म्हणजे एक प्रकारे मी सांगू शकतो की विटॅमिन समजायचं असं माझा अनुभव सांगतो, कारण मी आज मला पंच्याहत्तर वर्ष झाले, मी जरा माझ्या धंद्यामध्ये काही थकलो का चहा घेतो, थोडं चहा घेतला थोडंसं बरं वाटते, पुढे काम करण्याची इच्छा होती.
Thank energy.
लहानपणी आमच्या गावी म्हणजे गुळाची चहा मिळायची कोरी. तर अ, आई आजोबा तेच पहिलं दुधाचं एवढं हे नव्हतं जवळ, त्यामुळे ती कोरी चहा द्यायचे गुळ टाकून त्यामध्ये. तर तीच आठवण आणि तेच तवा म्हणून आम्ही मुंबईमध्ये आता गुळाची चहा दूध दूधवाली चालू केली आहे. त्यामुळे इथले डायबिटीस पेशंट आहेत हेल्दी ताकदीसाठी ती चहा पितात आणि आम्हाला खरंच ब्लेसिंग देऊन जातात.
चहा, तुम्ही स्वतः चहाचा व्यवसाय करता, स्वतः कधी टपरीवर जाऊन चहा घेतलाय का?
हो, माझी स्वतःची आधी च- छोटासा व्यवसाय सुरुवात केला तो टपरीपासूनच, आणि आता गेले पाच वर्षापासून हा व्यवसाय इथे येऊन आम्ही आता थांबवला आहे. म्हणजे आता स्वतःचा ब्रँड आहे, स्वतःच्या सगळ्या चहाच्या व्हरायटीज आहेत. माझ्याकडे खूप चहाच्या व्हरायटीज आहेत. लेमन टी आहे, चॉकलेट tea आहे, गुळाचा tea, गुळाचा चहा आहे, कंदी स्वाद आहे, विदाऊट शुगर वगैरे तर सगळीकडेच मिळतो. अशा बऱ्याच व्हरायटीज आहेत माझ्या चहा, आमच्याकडे चहाचा.
तुमची लहानपणीची एखादी चहाबद्दल?
चहा हा सगळ्यांचा वीक पॉइंट आहे. ऍक्च्युली मी स्वतः प्रोफेशनली सिस्टर आहे म्हटल्यावरती आम्हाला चहा हा आमचा वीक पॉइंट आहे. जर जागरण करायची आहे तर चहा पाहिजे. हा आमचा स्वतःचा म्हणजे एक स्वतःचा अनुभव आहे.
Thank you, thank you.
चहामधून खूप एनर्जी येते आपल्याला.
चहा म्हणजे एका वाक्यात काय सांगा?
चहा म्हणजे आमचा brand Amruttulya.
Thank you, thank you so much. तर मंडळी, चहाबद्दल लोकांच्या काय भावना आहेत, नक्की त्यांना चहा कधी हवा असतो, कधी नको असतो, आपण सगळं काही लोकांच्याकडून ऐकून घेतलं. पण तुम्हाला चहा कधी प्यायला आवडतो नक्की कॉमेंट करा. चहा किती आवडतो हेही सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि याच प्रकारचे अनेक नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.